विणण्याचं काम जबराट. समोरच आहेत आणि आपली ढोरं तिकडे खाली गेलीत त्या साईडला. मागच्या वेळेस आपण तात्यांची ढोरांची पण हे करून दिली होती ओळख. आनंद घेणार हो अशा गोष्टींचा, असा पण अनुभव घ्यायला पाहिजे तात्या. मग असा कधी बसलं नसेल तर बसवा, मग त्याला काय होतंय. कसं वाटतंय?
मस्त.
हा मस्त ना एकदम कड.
एक झोप घेशील?
झोप घेईन याच्यात आतमध्ये. मस्त ना तात्या?
नाही.
हा, तात्यानं बरोबर तर आतमध्ये बसायचं, तात्या बदलात नको बाहेर बसताय. झोपण्याचा आनंद हा हा मस्त वाटतंय तात्या, एकदम गार.
मस्त आहे.
जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आपली सध्या यूट्यूब फॅमिली वाढत चालली आहे, तर असाच सपोर्ट राहू द्या. जवळजवळ 1,500च्या आसपास गेले यूट्यूब फॅमिली, आपली फॅमिली. तर सर्वांचे खूप खूप धन्य वाद बोललो तर वाद होतील, आभारी आहे. तर सगळ्यांचा आभारी आहे. तर आता आपण वाजलेत 4:45 झालेत संध्याकाळचे. लेट आलो ढोरं सोडायला, कारण की ढोरं झोपलो होतो मी, माझे पाय दुखत आहेत. सकाळी जरा मी तिथं पडलो एक ठिकाणी, तर ढोरं घेऊन गेलो, शूट काही करायला भेटला नाही त्यामुळे. तर आता चाललोय. तर झोपलो होतो तर आईने काही मला उठवलं नाही, तर मी आता आलो आणि आई ढोरं घेऊन गेले, खाली आले, इकडे खाली आले असेल तर तिकडे जातो आता बघायला. आणि आता आपण एक अशी एक चीज मागवलेली आपल्या याच्यावरून, ऑनलाईनवरून, तर ती दाखवतो पुढे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, बघा नक्की काय आहे ते. फर्स्ट टाईमच आहे, तर आपण तिकडे जाऊन दाखवतो मी पुढे. तर चला पुढे बघूया आपली ढोरं कुठे आहेत तिथं बघू, नंतर आयाला आपण पाठवू. सध्या इकडे आपले साडे वगैरे बांधून चाललेले आहेत, खालीच असतील या साईडला, नाहीतर मग देवळाकडे गेली असली तर मग तिकडे जायला लागेल. गवत सध्या जास्त आहे, गवतातून भीती वाटते, एवढे काय नाही. उड्या बिड्या मारत जातो, मध्ये जर साप वगैरे आला तरच, नाहीतर एवढा काय प्रश्न नाही. पाठी पुढे नसते. चल सरळ चल, सरळ चल, रस्त्यानेच चल बरोबर. तो पुढे मी पाठी.
तरी बघ इकडे आपलं हे गजमल तर ते त्यांनी इकडे वाट कापली नाही. बघा, ह्या साईडला पण कापलेली आहे. इकडे अशी वाट कापलेली आहे. ही म्हणजे ते आता राखणला येतात ना, तर ती वाट कापून ठेवलेली आहे. हे बघा, पूर्ण गवत आहे तो कापून ठेवलेला आहे साईडला. इथे खोप आहे त्यांची आणि त्यांचं शेत आपण बघत आधी पण तुम्ही बघितलात तर इकडे. आणि इकडे स्वप्नील ते मिसाल आहेत त्यांच्या इकडे. तर इकडे आपली ढोरं नाहीत ह्या साईडला, तर आता देवलाकडेच असतील. तर आता आपल्याला इथपर्यंत चांगली वाट आहे, त्याच्यानंतर गवतच आहे पुढे. बघूया, गवतातूनच जायला लागेल. तर हा इथपर्यंत रस्ता आहे पूर्ण त्यांच्या खोपीपर्यंत आणि आपल्याला त्या गवतातून वाट करायला लागेल. तर चला इकडून जाऊया. आता बघा, आता इकडे वाट नाही ना, तर आता शिवाबरोबर ह्या माझ्या वाटेच्या इथूनच येईल तो. बघा आता, ए चल. गवत बघा, माझ्या एवढा गवत आहे. बघा. बघूया, पूर्ण ह्या साईडने अशी वाट आपल्याला करायला लागेल, असं जायला लागेल सर. तर ह्या साईडला आहे ती बघा, ढोरं घेऊन इथंच असेल. सकाळी पण इथंच होती ढोरं. बैलाला का सोडलेलीस पण? नाही आला, बरं झाला. तुझा नाही, तुझा. तर मित्रांनो, मी दाखवणार होतो, तर हा बघा, हा टेंट आहे. मी आहे ना ऑनलाईन मागवला होता हा टेंट, म्हणजे इकडे गावीच मागवला होता. तर आता बघूया ओपन करून कसा आहे तो. फर्स्ट टाइम मी मागवला आहे, आपल्याला एवढी काय नो आयडिया, याची काय आयडिया वगैरे काय नाही. तर मी यूट्यूबवरतीच फक्त बघितलं आहे. आता कसा सेटअप वगैरे करतात तर मी यूट्यूबवरतीच बघितलं आहे. बाकी बघूया पुढे काय होतंय की नाही सक्सेसफुल. असा म्हणजे खूप मोठा आहे, पहिल्यांदाच ओपन करतोय मी, बघितला नव्हता अजून. पॅकिंगमध्ये आला होता. हे दिले नाही कॅरी बॅग त्यासाठी. तर मी हा याच्यासाठी मागवला, कधी जर कामाला आपल्याला लागला तर. हे काय दिले नाहीत, ते लावायचे वगैरे असतील, चांगले ठेवायला लागतील, नाहीतर मग परत लफडा होईल. शिवा, मदत करशील ना? आता हे काय आहे? हां, हा बहुतेक डोर आहे. हां, हा डोर आहे, म्हणजे जो खिडकी ही बघा, ही असेल ही.
ते इथे थोडा फोटो दिले नाही. हां, एवढा एक चार एलाई दिलं नाही, कारण की त्या तिथे मध्ये बँड करून लावायचे आहेत. बघूया काय होतो तो. हा, असा लावायचा आहे. अरे बापरे, भरपूर मोठा आहे. आणि ही आहे ना अशी बहुतेक अशी टाकायला लागेल आपल्याला, त्याच्याशिवाय होणार नाही. तर तेवढा माप घेऊन पहिला याचा माप. ही गल पण येईल कामाला आपल्याला, असा काय प्रश्न नाही आहे. टाइम लागेल थोडा, पण बघूया कसा होतोय तो. हे शिवा, साईडला उचल, तुला झोपायचं आहे ना, साईडला. ओ तात्या, काही गडबड करू नका.
कशी आणली छोटे? हं?
आपण कसं रानात खोप बनवायचं माहिती आहे ना, झोपडी.
हं. हं.
हा, मग तसाच आहे आपण.
मुंबईची आणली ना? कधी?
आता आपल्याला झोपडी तयार करायची आहे.
हं?
हा, हलवू नका. असा का केला? असा दिसल.
असं?
हा मग
असं असं दिसते.
असाच दिसत. असं काय करता हो तुम्ही?
तिकडे तिकडे बोलले तिकडे दिसते.
हा, कुठे ना कुठेतरी गडबड. असा ठेवतो मी जरा, इथं जागा चांगली आहे ना, लावून ठेवतो.
तर मित्रांनो ह्या ह्याला आहेत ना, त्या ह्याला आहेत त्या तिथं खाली होल मारायला देण्यात, कारण की हा जेणेकरून आपण जास्त असेल ना, जिथे हवा वगैरे असेल जास्त, तर तिथे ह्या ह्याला अशा मारून त्याला आपण फिट करू शकतो, त्यासाठी दिलेले आहेत. इथे एक लावलेले आहे, तर त्याच्या कारणासाठीच दिलेले आहेत. बाकी असा काही इश्यू नाही आहे. तर मी हा एक उलटा लावला असं मला वाटतं. आता ओके. तर असा ह्याच्यासाठी लावलेला आहे आणि फायनली आपला लावून झालेला आहे. मला वाटलं की थोडा प्रॉब्लेम होईल, पण थोडी तात्याने पण हेल्प केली पकडायला वगैरे, तर ओकेमध्ये आहे सगळा. तात्या कसा वाटतंय?
हं?
कसा आहे?
मस्त.
एकदम मस्त ना?
हो.
म्हणजे आपण बोरमलीवर वगैरे कधी गेलो का असा आतमध्ये पाऊस वगैरे काय नाही याच्यात लागत?
नाही लागणार.
हा, याच्यात पाऊस वगैरे काय नाही बघा, मस्त कापड, फक्त इथून थोडा आला तर तर ह्याच्यावरती बांधायसाठी दिलेला आहे.
हे नाही, हे नाही.
हो का, पाऊस आला ना तर आधी मला वाटलं तर दोर आहे म्हणून.
नाही, आपण रानात नेला होता तर काय होतं वर.
हा मस्तसाठी आहे तो तर त्या. तर हा बघा पाऊस आला तर त्याच्यासाठी पण हे दिलेलं आहे त्याने.
हा बांधायचा.
हा अटकवून असे लावायचे सगळे.
हो.
हे आहेत ना चार साईडने,
नाही का पाऊस लागणार पण नाही.
हा म्हणजे पाऊस नाही लागणार हो.
हो.
हा बघा,
हे चार माणसं झोपतील बसतील, चार का पाच पण.
हा आतमध्ये चार काय पाच सहा माणसं बसतील आतमध्ये. इथं एक, तिथं एक, 2 3 4 5 6 7 8, 8 माणसं तरी आतमध्ये आरामात बसू शकतायत.
हो. हो.
आणि झोपायला बघायला गेलात तर 2 ते 3 जण असे झोपलात तर तिघं, आणि असे झोपलात तर दोघं तिघं तरी पण झोपू शकतायत आरामात.
तीन जातील.
तर आपण पहिला आनंद घेऊया, झोपण्याचा आनंद.
हो.
हा हा मस्त वाटतंय तात्या, एकदम गार.
हा, मस्त आहे. हो. गार लागते.
ए तू आतमध्ये येऊ नको, तू पाडशील नक्की मारून.
तू खाली जिंकू जाऊ, तू आपली जिंकू जाऊ. आपण आहे बघ काय.
ए आतमध्ये नको येऊ. तर ही जाली आहे, म्हणजे नाईटला वगैरे जर असा उघडा ठेवायचा असेल हवे बिवेसाठी तर ही जाली पण आहे.
हो. गाडी हवा लागेल.
हा मस्त आहे एकदम.
हो.
शिवा बाय बाय, आतमध्ये येऊ नको.
नाही येणार मला.
<laughs>
आता कसा येईल? तू बंद केला, तू कसा येईल?
एकदम भारी आहे.
हो. ते घरी बघत घरी.
हा नाही, मी आता नवीन घेतला आता त्या,
हं. कधी आणलास?
आता आपल्या याला गणपतीच्या अगोदर मागवलेला मुंबईवरून.
कुठनं? कुणी दोन मग?
हा ते आणतात, कुरिअरवाला आणतात नाही ते त्यांच्याकडून.
हं. तू आणलास?
हा
पैसे त्यांनी दिलेस?
हो.
ते सगळं देतात ते.
तर असा होता आपला टेंट.
नाही. ते सगळं देतात नाही.
हा, आणि हा असा पॅकिंगचा आहे.
ते सगळा काही उभा काय सगळा देतात नाही, काही एकच नाही देणार तो.
हा.
सगळं देतात.
तर हा असा पॅकिंगचा पण आहे त्या आतमध्ये मच्छर बिच्छर कोण नाही होऊ शकत.
असं आहे.
मास्की एक आले.
मच्छर पण नाही ना, कोण नाही ना.
कोण नाही. तर एकदम सोपा आहे.
मच्छर.
मला पहिल्यांदा वाटलं की हार्ड असेल, पण सोपा आहे एकदम लावायला टेंट. एकटा माणूस पण लावू शकतो जर टेक्निक चांगली वापरली तर.
हो.
तर मस्त आहे, पण फायदा आहे त्याचा.
तर पुन्हा पुन्हा ए ए पुन्हा माहिती आहे तू लावतं.
आज सक्सेसफुल झालेला आहे आपला टेंट लावून. हा, पण तात्या मला माहीत नव्हता.
माहिती नव्हतं.
आणि मी आहे ना जास्त करून यूट्यूबचा सध्या जास्त वापर करतो, की काही गोष्ट आपल्याला समजले नाही की यूट्यूबला सर्च मारायच्या, तर जेणेकरून थोडाफार दाखवतो. त्यातून खूप काही मी यूट्यूबकडून खूप काही शिकलोय, सांगू शकतो मी.
आता बरोबर झाला तू आता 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 करता नाही येईल.
हां,
तू
मस्त आहे.
उद्या तर
नाही.
मग परवा बैल भरवून तुझ्या बैल आतमध्ये बैल बरोबर जात.
हां. चल तिकडे जा, एकटा यायचा नाही आतमध्ये, माझ्या घरात यायचा नाही तू. जा तिकडं, जा तिकडे जाऊन बस. हां, तिकडे जा. राग आला त्याला.
तो पाठी गेला.
राग पण येतो त्याला लवकर काय बोलल्या. बसता हो तुम्ही आतमध्ये?
नको, इथे बसतोय.
हा, बघा एकदा बसून कसा वाटतो तो.
बसले. अजून अशी वाजले अजून नाही.
नाही.
हां.
वाजले 5.
हम्म.
हा बघा एकदम भारी आहे आतमध्ये, एकदम सीन एक नंबर वाटतंय, मस्त आहे बघा.
हम्म. तर तू ढोरा ढोरा तर असेल का तर एक गोप घेशील.
झोप घेईन ह्याच्यात आतमध्ये, मस्त ना तात्या?
नाही.
हा, तात्यानं बरोबर तर आतमध्ये बसायचं, तात्या बदलात नको बाहेर बसताय. आनंद सध्या ह्याचा पण आनंद घेतला पाहिजे. तात्या या आतमध्ये या हो, थोडं बसा, या एकदा बसा, मला पण बरा वाटेल हो.
नको. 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 नको नको. नको.
बसा बसा, बघा तुमचा एक फोटो करताय मी. जा जा बसा, या तुम्ही बसा.
नको नको.
हा, चप्पल काढा. असा आपण कधी आनंद घेणार हो अशा गोष्टींचा? असा पण अनुभव घ्यायला पाहिजे तात्या. मग असा कधी बसलं नसेल तर बसा, मग त्याला काय होतंय. कसं वाटतंय?
मस्त आहे.
हा, मस्त ना, एकदम कडक.
हां. हां.
तात्या ट्रॅपमध्ये बसलेत, एक नंबर झालाय. शिवाला नाही बसून देणार, शिवाच्या पायाच्या नखा लागतील खाली. हा बघा, असाच ट्रॅप सजवलाय, भारी वाटतंय मला तर, एकदम लय भारी वाटतंय. बघा, तात्यांची डोरं इथं समोरच आहेत आणि आपली डोरं तिकडे खाली गेलीत त्या साईडला. मागच्या वेळेस आपण तात्यांची डोरांची पण हे करून दिली होती ओळख. मस्त वाटतंय ना तात्या? एक नंबर.
हा, गवत आहे तो जाडा आहे ना.
हा, जाडा आहे त्याच्यामुळे.
बारीक असेल काही नाही.
दिसतंय ना? दिसतंय. हे बघा, डोरं पण जवळच आहेत एकदम. शिवाचा पण मूड आहे आतमध्ये, पण शिवाला नाही घेणार. हे रे शिवा, तुला पण बसायचं आहे? तुला काय आत्ता बसायला बोला तर आत्ता बसशील.
लगेच बसशी. भवानी.
तर मित्रांनो, जसा बसवला होता तसा आता त्याला हे करूया, पॅकअप करूया. हो का, अर्धा केला मी, कोचला त्याला. येत आहे का कॅम्पिंगला? चलो. तर हा बघा, असा लावला मी पाठीमागं दप्तर. चलो. तर मित्रांनो, तात्या आता ढोरं घेऊन गेले. आता मी जातो, या साईडला आली आपली ढोरं, तर आता मी जातो, त्यांना घेऊन येतो. तर आपण पण घरी जाऊया. 6 वाजलेत, जाईपर्यंत 6:15 वाजतील. तर चला, लवकर लवकर जाऊया. तरी बघा, आता सगळे चालले, तिथं होते आतमध्ये साईडला, पण जात आहेत आता. हां, हिचं नाव काय ठेवलेलं आहे? राणी. कमेंटमध्ये आलेलं आपल्याला, हिचं नाव राणी आहे आणि एकाचं नाव राजा. राजा गेला पुढे, पुढे गेलाय राजा. बघा कशी लाईनीत जात आहेत.
आपला एक मिसिंग आहे, लंगड्या. लंगड्या येईल पाठून. इथंच होता मगाशी कुठेतरी. तर आधी बघा, इथून बघा, त्या सुगरणी आहेत तिथे. ह्या बघा बसले आहेत. ह्या बघा आहेत, त्याच्यावरतीच आहेत, कोट्यावरती. जवळ जाऊया. हे आतमध्येच आहेत. इथून हे बघा, गवत बघा किती इथं भरपूर आहे गवत, म्हणून मी इकडे जाईत नाही. असं गवत का जाईत नाही? कारण की खाज वगैरे लागते अंगाला, पायाला, आणि ट्रॅक पण ओला होतं. आधी पहिले स्टार्टिंगला आहेत ना दोन तीनच होते, त्याच्यानंतर मग अजून दोन वाढलेत त्याच्यावरती. ते बघा, ते ह्या साईडला आहेत ना बाहेर, ते तीन आता बनवले नाहीत त्यांनी, जास्तच झाले. पहिले कमी होते, दोनच होते, आता मस्त केले नाही ते, एकदम भारी कला बघा. ते करत होते तेव्हा मी होतो इथं, पण ती व्हिडिओ केली नाही त्यांची. चला, एक एक डिझाईन्सही आहेत एकदम. ते बघा, एक होता आतमध्ये, तो पण गेला. मस्त आहे. आता अंडी वगैरे असतील आतमध्ये. बघा कला बघा त्यांची, काय असेल कला. विणकाम बघा त्यांचा, विणण्याचं काम जबराट. हे फक्त आपल्याला कोकणामध्येच बघायला भेटतील, बाकी दुसरीकडे कुठे भेटणार नाही. भारी आहेत, सहा आहेत. त्या कलेला दाद दिली पाहिजे. पशु पक्षी हे गुणवंत, त्यास दया करी भगवंत. हे बघा, हे एक आहे ते फक्त एन्जॉय करण्यासाठी, म्हणजे फिरण्या बिरण्यासाठी असं आहे, त्यांना बसण्यासाठी नाईटला वगैरे. तर असा एक आहे. हा बघा, हा एक जो आहे तो मधूनच फक्त त्याला दांडी दिली आणि बाकी दोन्ही साईडने हे केलं आहे, पाळण्यासारखं केलेलं आहे. लय भारी. तर चला आता जाऊया आपण. ते आता रस्त्याच्या बाजूला होता म्हणून आलो इथे. बघा, या साईडने रस्ता आहे, मग तिकडून आलो त्या साईडने. त्यांचं अजून पोट भरलं नाही. ते कुठे बघा शिरली. एवढ्या गवतातून कोण जाणार आहे पागलसारखी. ए म्हातारा सध्या आपलं लय हे करतं. गवत बघा, दिसत पण नाही. हा बघा कसा झाला एकदम मस्त गुडगुडीत ढिशा. सूर्यास्त होत आहे. वाव, काय सीन आहे, लय भारी. चल वाड्यात.
चल चल हॅलो या इकडा. हो दावा बघ. थांब थांब, तो काही खायचा आहे. धर. येतील जातील. थांब बाबा. असे पोचूक केले तर फाडशील नाही सगळ्यांना. बघ मास्के हो किती बसतात.